सगळ्या महिलांनी आपले हे लाईट त्या ठिकाणी लावावे, एवढी एवढी विनंती मी या ठिकाणी करतो. आणि आपले आपले कलाकार, आपले ऍक्टर माननीय सयाजीराव शिंदे यांना.
तेजाकडे या तालुक्याचा लख प्रकाश आपण गाण्याच्या माध्यमातून पाहतोय. आपल्या सगळ्यांचे टॉर्च ऑन करा, सगळ्यांचे टॉर्च ऑन, लेफ्ट आणि राईट हाफ सर्कल मध्ये आपण साहेबांना पाठिंबा टॉर्चच्या माध्यमातून देऊया. सगळ्यांचे सगळ्यांचे टॉर्च ऑन आणि ज्यांच्याकडे मोबाईलचे टॉर्च नाही त्यांनी टाळ्यांचा गजर या ठिकाणी करायचा. सगळ्यांचा, सगळ्यांच्या मोबाईलचे टॉर्च ऑन होतील. तिमिरातून तेजाकडे, अंधारातून प्रकाशाकडे, प्रकाशमय विकासाची वाटचाल ज्यांनी या मतदारसंघाला निर्माण केली, साहेबांना जाहीर पाठिंबा आपण या ठिकाणी करतोय. यानंतर महाराष्ट्राचे नव्हे तर देशाचे ज्येष्ठ सिने अभिनेते, ज्यांना पर्यावरणाची जाण आहे, पर्यावरणाची जाण आहे, असे सिने अभिनेते. यानंतर ज्येष्ठ सिने अभिनेते सयाजी शिंदे आपल्या सर्वांची हितगुज करतील.